आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Sudhir Mumgantiwar, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागत आहे Sudhir Mumgantiwarजी आपलं झी 24 तासवर. Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झालेली आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, शेवटी एकमेकाशी भेटण्यातून संवाद होतो, संवादातून काही मनामध्ये असणारे प्रश्न ते सुटतात आणि सहज भेट असावी. राजकारणामध्ये जे मैत्री आहे त्या मैत्रीवर राजकारणातला पक्षाचा अभिनिवेश हा त्यावर वरचढ होऊ नये. एकमेकाशी भेटण्यामध्ये मला वाटतं की काही गैर नाही. NDA म्हणून नेहमीच आमची भूमिका राहिली आहे की देशाची प्रगती, देशाची उन्नतीमध्ये सबका साथ, सबका विकास, सबकी प्रगती, सबकी उन्नती, सबका सन्मान या भावनेने NDA काम करतो. आपण बघितलं असेल महाराष्ट्रात सुद्धा 137 जागा आल्यानंतर 42 पैकी 20 भाजपचे आहे, 22 आम्ही आमच्या मित्रांचे ठेवलेत. यासाठीच की शेवटी पद, अधिकार यापेक्षाही देशाच्या प्रगतीमध्ये जेवढ्या लोकांना सोबत घेता येईल, एक से भले दो, दो से भले चार, हा भाव घेऊन आपण काम करतो. अशा भेटीतून एक संवाद होतो. पण आत्ता काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या युतीसाठी ही निवडणूक असेल असं मला वाटत नाही. याचं कारण साधं आहे. आत्ता सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय आहे. निवडणुका कधी होईल हे कोणीही सांगू शकत नाही सुप्रीम कोर्टाव्यतिरिक्त. आणि निवडणुका जर या मार्च एप्रिलमध्ये झाल्या नाहीत तर निश्चितपणे या सर्व निवडणुका या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण मे मध्ये पुन्हा कडक ऊन असतं, जे मतदार असतात ते सुट्टीमध्ये बाहेर गेलेले असतात आणि मग लोकशाहीमध्ये आपल्याला हे अपेक्षित असतं की जनतेने आपलं मत ठामपणे नोंदवावं. आणि म्हणून आत्ता युतीची चर्चा होत असेल असं दूर दूरपर्यंत मला वाटत नाही. हा, इतर विषयावर निश्चितपणे चर्चा होऊ शकतात. Raj Thackeray साहेब हे एक सन्माननीय नेते आहे, एक अभ्यासू नेते आहे, एक विचार मांडणारे नेते आहे आणि म्हणून काही प्रश्नांवर त्यांचे विचार ऐकून घ्यायला किंवा त्यांच्याशी संवाद करायला मला वाटतं की एकमेकाचे आम्ही काही शत्रू नाही, वैरी नाही, आम्ही शेवटी मित्र आहोत. काल एकत्र होतो, कदाचित आज सोबत नसू, तर या भावनेतून एकमेकाशी संवाद ठेवलाच पाहिजे.
अगदी धन्यवाद Sudhir Mumgantiwarजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.